मुंबई येथे दिनांक 15 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शासकीय कार्यक्षमता वाढवण्यासाठी कार्यशाळा घेतली. यावर प्रत्येक शासकीय कार्यक्षमता वाढवण्यासाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आल्या असून यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा एकमताने प्रशासकीय कार्यक्षमता कार्यक्रमाला अनुमती मिळाली. तसेच पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांचं महानगरपालिकेच्या निवडणुकांविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर हसून दिले. कारण असे की भाजपाच्या विचारसरणी, काम करण्याची पद्धत, तसेच येणाऱ्या निवडणुकांमध्ये नगरपालिका असो, महानगरपालिका असो या कुठल्याही महानगरपालिका असो, याचा परिपूर्ण अभ्यास करून एकमताने महानगरपालिकेच्या निवडणुका देखील होतील. तसेच प्रशासकीय कार्यक्षमता वाढवण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याला कार्यशाळा देखील घेतली जाणार आहे व निवडणुका देखील लवकरात लवकर पूर्ण होतील, अशी काही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली आहे.
पाहिजे, ई गव्हर्नन्सचा वापर झाला पाहिजे, प्रशासकीय कार्यक्षमता वाढली पाहिजे. या दृष्टीनं विविध टप्प्यावर जे अधिकारी आहेत त्यांच्या कार्यशाळा आणि संवाद आम्ही करतो आहोत. यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांसोबत कार्यशाळा झाली, जिल्हा परिषदेच्या सीईओसोबत कार्यशाळा संवाद झाला. आज महानगरपालिकांचे आयुक्त आणि मोठ्या नगरपालिकांचे सीईओ यांची कार्यशाळा आहे आणि त्यांच्यासोबतही संवाद मी करणार आहे. या सगळ्या पद्धतीमध्ये त्यांचे काही गट आम्ही तयार करतो आणि मी स्वतः एकेका गटासोबत 7-8 7-8 लोकांच्या एक एक तास त्या ठिकाणी चर्चा करून त्यांच्या अडचणी काय आहेत, आमच्या अपेक्षा काय आहेत, नवीन काय करता येईल असं विचार आम्ही करतो. एकत्रितपणे बसून त्याच्यावर विचार करतो, पुढचा एक अजेंडा ठरवतो. आपण 150 दिवसाचा एक कार्यक्रम दिलेला आहे, तो कार्यक्रमही एफिशियंटली राबवला गेला पाहिजे असा याच्या पाठीमागचा हेतू आहे. आमचा प्रयत्न असा आहे की सरकार म्हणून एक इन्स्टिट्यूशन तयार झालं पाहिजे. अनेक लोक चांगलं काम करतात, ते जोपर्यंत पदावर असतात तोपर्यंत काम राहतं, नंतर नवीन आल्यानंतर ते काम बदलून जातं. असं न करता एक इन्स्टिट्यूशन म्हणून बिल्टअप करायचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या दृष्टीनं ही कार्यशाळा होते. याच्यानंतरही अनेक कार्यशाळा होणार आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.